नमस्कार. थंडीच्या दिवसात आंघोळीच्या पाण्यात थोडंसं मीठ जर तुम्ही घातलं आणि त्याचे फायदे काय आहेत हे तुम्ही आता जर पुढच्या व्हिडिओत ऐकलं तर तुम्ही हा उपाय रोज कराल हे शंभर टक्के खात्रीशीररित्या मी लिहून देते. कारण हा उपाय फारसा महागडाही नाही आहे. रोजच्या घरात रोजच्या जीवनात आपण मीठ वापरतोच, त्यामुळे मीठ सगळ्यांकडे अवेलेबल असतं. त्यामुळे ह्याचे फायदे आपण पाहूया. तर मंडळी, स्वागत आहे तुमचं Pratu's life and living या आपल्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण पाहणार आहोत थंडीच्या दिवसात आंघोळीच्या पाण्यात जर तुम्ही मीठ घातलं तर त्याचे काय फायदे आपल्याला मिळतात. तर मंडळी, हे फार कमी लोकांना माहिती असेल. आज आपण आंघोळीच्या कोमट पाण्यात मीठ टाकल्याने काय फायदे होतात हे आपण सांगणार आहोत. चला तर मग अजिबात उशीर न करता, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया की ह्यामुळे नेमके कुठले फायदे आपल्याला मिळणार आहेत. तर सध्या सगळीकडेच थंडीचा जोर, थंडीचा कडाका फार तडाख्यानं वाढला आहे. थंडी वाढली की काही लोक आंघोळ करण्यासाठी वेगवेगळे पर्याय निवडतात, तर काही लोक थंडीमुळे आंघोळीचीच टाळाटाळ करतात. ह्या दिवसात सर्वांच्या चिंतेची बाब म्हणजे त्वचेच्या वेगवेगळ्या समस्या होणे, त्वचेला ड्रायनेस येणे किंवा मग भेगा पडणे, खूप सगळे चट्टे येणे, काहीही. तसंच काही लोकांची त्वचा ह्या दिवसात कोरडी होते, काहींच्या त्वचेला भेगा पडतात. तर त्यामुळेच अनेक जण आंघोळीच्या पाण्यात गुलाबजल किंवा मग दुधाचा वापर करतात. पण थंडीच्या दिवसात आंघोळीच्या पाण्यात जर तुम्ही मीठ टाकलं तर त्याचे काय फायदे मिळतात आणि किती चमत्कारी फायदे असतात हे फार कमी लोकांना माहिती असेल. तर आज आपण आंघोळीच्या कोमट पाण्यात मीठ टाकण्याने होणारे फायदे सांगणार आहोत, पाहणार आहोत. तर याचा होणारा पहिला फायदा म्हणजे त्वचेची स्वच्छता होते. मिठामध्ये मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात. हे मिनरल्स आपल्या त्वचेच्या रोमछिद्रांपर्यंत जातात, म्हणजे जे छोटे छोटे पोर्स असतात तिथपर्यंत जातात आणि त्वचेची चांगल्या प्रकारे स्वच्छता करतात. तसेच त्वचेला कोणत्याही प्रकारचे इन्फेक्शन जर झालेले असेल तर मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्यास तुम्हाला त्याचा चांगला फायदा मिळू शकतो. आता दुसरा फायदा कुठला हे आपण पाहणार आहोत. तर हा दुसरा फायदा म्हणजे ह्यामुळे स्ट्रेस कमी होतो आणि हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे. कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून जर तुम्ही आंघोळ केली तर त्या व्यक्तीचा स्ट्रेस दूर होण्यासही मदत होते. जास्त थकवा किंवा शरीर थकलेलं असेल तर कोमट पाण्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आणि आंघोळ करायची.
मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय, कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून, हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा, जेणेकरून मला समजेल की माझा हा व्हिडिओ कुठे कुठे म्हणजे कुठल्या कुठल्या लोकांपर्यंत, कुठल्या गावात पोहोचला आहे. आता ह्याचा तिसरा फायदा म्हणजे त्वचेवर ग्लो येतो. हो, थंडीच्या दिवसात गरम पाण्याने आंघोळ करणं आपल्या सगळ्यांनाच खूप आरामदायक वाटतं. थंडीच्या दिवसात पाणी गरम करण्यासाठीही वेळ लागतो, तरी याने त्वचेला नुकसान होतं. त्यामुळे कोमट पाण्यामध्येच आपण मीठ टाकून जर आंघोळ केली तर त्वचेवरील डाग आणि सुरकुत्याही दूर व्हायला आपल्याला मदत मिळते. चौथा फायदा म्हणजे सांधेदुखीपासून आपल्याला आराम मिळतो. थंडीच्या दिवसात अनेकांना सांधेदुखीची समस्या अधिक कमी अधिक प्रमाणात सहन करावी लागतेच. अशा वेळी ह्या लोकांनी कोमट पाण्यात मीठ घालायचं. आता मीठ कुठलं घालायचं तर खडे मीठ वापरायचं, मोठं मीठ. आपण जे भाजीत टाकायला आणतो ते मीठ वापरायचं नाही. त्यानंतर त्वचेच्या मृत पेशी दूर होऊन जातात. थंडीच्या दिवसात मृत त्वचेची समस्या ही सामान्य बाब आहे. ही मृत त्वचा दूर करण्यासाठी आणि स्वच्छ करण्यासाठी कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून आंघोळ केल्यास आपल्याला खरोखरच मोठा फायदा मिळू शकतो. तर असे आहेत मिठाच्या पाण्याने आंघोळ करण्याचे परिणामकारक, चांगले आणि स्वस्तात मस्त फायदे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओंसोबत मी नेहमीच येत असते. त्यामुळे अशी माहिती तुम्हाला जर हवी असेल जी की स्वस्तात आहे, मस्त आहे, घरगुती उपायांनी सिद्ध आहे, तर त्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू